काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी उभाटा गटाचे पदाधिकारी वंचित बहुजन आघाडी संभाजी ब्रिगेड आणि छावा संघटनेचा या आंदोलनाला जाहीर पाठिंबा देण्यात आला आंदोलनामध्ये सहभागी सर्व शेतकरी मेंढपाळ व्यापारी परिसरातील नागरिकांचे मोठ्या संख्येने उपस्थित होते या आंदोलनादरम्यान बंदोबस्ताच्या माध्यमातून उमरगा पोलीस प्रशासन यांचे विशेष सहकार्य लाभले पाच लाख लोन मिळतोय जामीनदार म्हणतोय आई बापू येत नाही जामीनदार सरकार जामीनदार कुठे मिळव ला। पाच लाख लोन मिळते आपण मला जामीनदार बघतोय दोन जामीनदार कसले आपल्याला लवकरचा जामीनदार कस काय कशा कस आई बाप घेतले नाही जे जामीनदार सरकार जामीनदार बघतोय पाच लाख आमचं राष्ट्रपती छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती संभाजी महाराज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सावित्रीबाई फुले अण्णाभाऊ साठे संत तुकाराम महाराज संत तुकडाजी महाराज या देशामध्ये शेतकऱ्याच्या मिरचीचा देताना देखा लागत नव्हता माझा शेतकरी आत्मधान करतोय आत्महत्या करतोय अरे या देशाच्या मला तुम्हाला सांगायचं सा। या देशाचे उप पंतप्रधान दा, उपराष्ट्र सॉरी उपराष्ट्रपती यांनी राजीनामा दिला गेलेला हे कशामुळे दिला गेलेला हे सरकार शेतकऱ्यांना शब्द देत आणि पाठ पाठ मिळत अरे या देशाचे पंतप्रधान मंत्री पंतप्रधान यांना लाज वाटली पाहिजे कि या देश महाराष्ट्राचे मुख्यमंत्री फडणवीस उपमुख्यमंत्री अजित दादा एकनाथ शिंदे तुम्हाला लाजी वाटला पाहिजे शेतकऱ्याला शब्द दे देता आणि परत पाठ फिरवता अरे काय चाललंय महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्याचे कर्जमाफी बद्दल बोलल तर त्याच्यावरती हल्ला करताय शेतकऱ्यावरती बोलला हल्ला करताय अरे पडवेल पतिवत्ता भूकन मार्या पेड्या काय चिनाल अशी परिस्थिती महाराष्ट्राची ठेवली गेली अरे कुठे मध्ये आहे तुम्हाला आम्ही शेतकऱ्याच्या मागण्या मागतोय पैसा शेतकऱ्यांची कर्ज माफी मागतोय अरे आम्ही तुम्हाला निवडून दिलेला आहे आमची मोठी मागणी नाही सरकार म्हणते आम्ही शेतकऱ्याला सांभाळतोय अरे तुम्ही सांभाळायची आम्हाला गरज नाही तुम्ही आमच्या शेतीमाला भाव द्या आमच्या शेतकऱ्याच कर्ज माफ करा अख्या सरकारला मला महाराष्ट्रातला शेतकरी सांभाळे तुम्ही महाराष्ट्रात काय लावलंय म्हणून या देशाच्या पंतप्रधान आणि मुख्यमंत्री यांना सांगणार लवकरात लवकर शेतकऱ्याची कर्जमाफी माफ करावी आणि बच्चू जय बच्चू आज प्रहार शेतकऱ्यांना संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जो चक्काजाम आंदोलन सुरू आहे त्या चक्काजाम आंदोलनाला आमच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे आम्ही जाहीर पाठिंबा देतोय आणि हे जे आंदोलन आहे का हे सर्वसामान्य शेतकऱ्याचं आंदोलन आहे हे दिव्यांग बांधवाचं आंदोलन आहे हे कर्मचारी कष्टकरी आणि जे काही कामगार लोक आहे यांचं आंदोलन आहे आणि हे आंदोलन करण्यामागचा उद्देश हाच आहे की सरकारने जे खोटे आश्वासन दिलेली आहेत आपल्या सर्वसामान्य जनतेला त्या आश्वासनाची पूर्तता करावी आणि ती अंमलात आणावी यासाठी हे आंदोलन आहे मला सांगा तुम्ही की आपल्याला इलेक्शन मध्ये यांनी सांगितलं होतं सातबारा कर कोरा करू म्हणून सातबारा कोरा करायचं तर काहीच केलेलं नाहीच आहे पण उलट शेतकऱ्यांना कर्ज जे काढलेलं आहे ते भरा म्हणून ह्यांचा फोर्स चालू आहे प्रेशर चालू आहे शेतकऱ्यांची सक्तीची कर्ज वसुली हे करण्याचा प्रयत्न करत आहेत बँक मॅनेजर डायरेक्टली जाऊन शेतकऱ्याला सांगतो की कर्ज भर नाही तर तुला आम्ही नोटीस पाठवूया तुझ्यावरती आम्ही बोजा छोडूया ह्या प्रकारचा अन्याय हा खूप असा अन्याय हा शेतकऱ्यावर सध्या चालू असल्यामुळे नाविला जास्त शेतकऱ्यांना पुन्हा एकदा रस्त्यावर उतरावं लागत आहे आणि शेतकऱ्याचे शेतमालाला हमीभाव भाव नाहीये तुम्ही कर्जमाफीपेक्षा हमी भाव जरी दिला असता तरी शेतकरी कधी तुम्हाला कर्जमाफी मागितली नसती शेतकऱ्याला दोन हजार पाच पासून तुम्ही सत्तेत आहात तुम्ही दोन हजार चौदा ला सत्तेत आलात त्यावेळेस सांगितलं होतं की शेतकऱ्याच्या सोयाबीनला हमीभाव हा साडेसहा हजार रुपये मिळाला पाहिजे असं तुम्ही ओढून ओढून सांगितलेलं होतं पंधरा वर्ष झालं तुम्ही शेतकऱ्याला हमीभाव भाव सोडा शेतकरी साडेतीन हजार तीन हजार चार हजारच्या वरी त्या शेतकऱ्याला सोयाबीनला भाव मिळालेला नाहीये तुम्ही सांगता आणि प्रत्यक्षात आम्हालाच वेगळेच आणता त्यामुळे आमची तुम्हाला विनंती आहे आम्ही तुम्हाला भीक मागत नाहीये आमच्या शेतमालाला हमीभाव भाव द्या आमच्या कष्टकरी गोर गरीब बांधवाचं मानधन तुम्ही जे वाढवताय ते दुपटीने वाढवलं पाहिजे मला सांगा लाडकी बहीण योजना आणली इलेक्शनच्या अगोदर आणली आणि त्यामध्ये तुम्ही सांगितलं की सरसगड सर्व बहिणीला लाभ मिळेल आणि आता तुम्ही का कटचाट करताय त्यावेळेस तुम्हाला लक्षात नाही आलं का की हे पात्रतेत बसतेत का नाहीये तुम्हाला मतदान घ्यायचं होतं म्हणून तुम्ही ह्या योजना आणल्या आणि आता तुम्ही त्याच बहिणींना तुम्ही अन्याय करताय अत्याचार करताय आणि त्यांचे अर्ज बाद करताय हे सरळ सरळ जुलूम करण्याचं काम आहे आणि माझी विनंती आहे की शेतकरी तर आत्महत्या करतच आहे शेतकऱ्याच्या आत्महत्या चालूच आहेत शेतकऱ्याबरोबर आता हे कंत्राटदार सुद्धा आत्महत्या करायला लागलेत याचं कालचं उदाहरण आहे हर्षल पाटील नावाचे आमचे एक इंजिनियर कंत्राटदार जे वाळवा तालुक्यातील तांदूळवारी गावचे आहेत मला सांगा त्यांनी जलजीवन मिशन अंतर्गत गे, गेली दोन वर्षभरापूर्वी काम केलेलं होतं आणि त्यांचे एक कोटी चाळीस लाख देयक हे गव्हर्नमेंट शासनाकडे आहे हे तर त्यांनी दिलंच नाहीये उपर हर्षल पाटलांनी पासष्ट लाखाचं कर्ज बँकेकडनं काढलेलं होतं त्या आर्थिक विवेचनेत हा कॉन्ट्रॅक्टर होता आणि काल त्यांनी स्वतः गळफास घेऊन के आत्महत्या केली आहे मला सांगा त्यांचं एक त्याचं कुटुंब त्यावर चालत नव्हतं हो त्यांच्या खाली हाताखाली करणारे कामगार होते त्यांचे बाकीचे लोक होते हे सर्वजण त्यांच्यावर डिपेंड होते मला सांगा त्यांना एक चिमुकली मुलगी आहे काय त्या मुलीला झालं असेल आता काय त्या मुलीवर भीती असेल त्यामुळं मला त्यांना सांगायचं आहे की तुम्ही हे जे काय लोकांचे हे फसवे योजना करण्यापेक्षा तुम्ही शाश्वत काहीतरी जनतेसाठी करा याची ही मागणी आहे शेतकऱ्यांची त्यामुळं सर्वांना विनंती आहे की आपण शेतकरी एकजूट कामगार एकजूट ठेवून सातत्याने लढलं पाहिजे तरी सरकार वटणीवर येणार आहे एवढं बोलून मी थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र बच्चू भाऊने जो चक्का हे आंदोलन आज पुकारलेलं आहे त्या आंदोलनाला काँग्रेस पक्षाच्या वतीनं व आश्लेषभाया मोरे यांच्या वतीनं आम्ही पूर्ण या चक्काजामला काँग्रेसच्या वतीनं पाठिंबा देत आहोत व मला एकच सांगायचं आहे की महाराष्ट्र शासनानं मुख्यमंत्र्यांनी निवडणुकीच्या अगोदर सांगितलेलं होतं की शेतकऱ्याचा जो सातबारा आहे तो, तो आम्ही कोरा करू पण आजपर्यंत त्यांनी तो कोरा केलेला नाही आणि अपंग बाजवाच्या ज्याही मागण्या असतील त्याही त्यांनी पूर्ण करावं शेवटी मी एकच सांगतो की या शासनाला आणि आपण धर्वानी मिळून एकच म्हणू अरे देत कस नाही आणि आम्ही हे पूर्ण घेतल्याशिवाय राहणार नाही एवढं बोलून मी थांबलो शेतकऱ्यासाठी जे आंदोलन छेडलं त्या आंदोलनाला आमच्या काँग्रेस प पक्षाच्या वतीनं आमचे नेते आत्ताच पाठिंबा दिलेले आहेत मित्र हो गेली पंधरा वर्ष त्या मनोवाद्याने आपल्यावर चालू केलेला हळूहळू गरिबीकडे नेत असलेला हे मी मी म्हणत नाही नितीनजी गडकरी यांनी असं म्हटलेलं आहे की गरिबी वाढली मग ते गरिबी कसे वाढली शेतकरी हा राजा असताना त्या राजाला दोन हजारची भीक घालण्याचं काम हराम वर काड़, हे हरामखोर सरकारनं केलेलं आहे वरचे वर प्रत्येक वेळी अनेक योजना काढून अनेक योजना काढत काढत असताना हे हरामखोर सरकार केंद्रातलं सरकारी असो किंवा आपल्या महाराष्ट्रातलं असो हे मनोवादी सरकार आपल्याला गरिबी आणल्याशिवाय राह राहत नाही दारिद्रशाखालील लोकसंख्येचं प्रमाण अगोदर युपीआचं म्हणजे आम सत्तेच्या अगोदरचं आणि आताचं प्रमाण बघायला गेलं तर पंचवीस टक्क्यांना दारिद्रेषेखालील लोक वाढलेले आहेत ज्या शेतकऱ्या रा राजाला रा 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 त्यांनी दोन हजारचे मानधन देऊन त्या मानधनाचं आमिष दाखवून त्यांना इकडं दोन हजार द्यायचं तिकडे दारूचे भाव वाढायचे इकडं दोन हजार द्यायचं स सर्व धान्याचे भाव वाढायचे या हिशोबामुळं या या त्यांनी आपल्याला एका हातानं देत असताना दहा हातानं काढून घेण्याचं पाप हे सरकार करत आहे परंतु आपल्यावर मोहिनीच असे ते टाकलेले आहेत मोहिनी असली टाकली आहेत की बरोबर इलेक्शन आलं की त्यांनाच मतदान जास्त होतंय हे कशामुळं होतं कारण त्या काळामध्ये हे पैसे कमिलेले जे पैसे आहेत त्या पैशाचं यूज त्या पैशाचा वापर ह्या इलेक्शन मध्ये करत आहेत तर मित्र शेतकऱ्यांनो आणि सर्वच बाराबलुदार संघटनेनं एक चांगल्या प्रकारचा विचार करून आपण या महारा महाराष्ट्रातील सरकार व केंद्रातील सरकार यांना यांची जागा दाखविल्याशिवाय आपलं कल्याण होणार नाही शेतकऱ्या शेतकऱ्याबद्दल बोलणारे खूप आहेत देशातली सर्वात देश स्वातंत्र्य झाल्यापासून उपराष्ट्रपती राजीनामा देण्याचं कारण त्याला भाग या सरकारनं पडलेला आहे आणि तेवढा एकच शेतकऱ्याचा एकनिष्ठ कार्यकर्ता असल्या कारणानं त्यांनी राजीनामा दिला त्यामुळं आपण सगळ्यांनी एका येऊन दोन मिनिट आपण सर्वांनी हा कार्यक्रम आहे सर्व संघटना एका जागी येऊन या सरकारला याची जागा नाही एवढंच बोलतो या ठिकाणी थांबतो आंदोलनाला आमच्या छावा संघटनेचा जाहीर पाठिंबा आहे हे सरकार तीन तिघाडे आणि काम बिघाडी आहे कारण शेतकऱ्याच्या जो शेतकऱ्यासाठी लढतो त्याच्यावर सुद्धा आता हे सरकारचे गाव पोचलेले गुंड आता हल्ला करत आहेत म्हणजे भविष्यात शेतकऱ्यासाठी कोण लढाव कोण नाही हा प्रश्न आज महाराष्ट्रामध्ये उभा राहिलेला आहे त्याच्यामुळे सर्व शेतकरी बांधवांना माझी एवढीच विनंती आहे तुमच्यासाठी लढायचं की नाही शेतकऱ्याच्या पुत्रांना लढायचं की नाही एवढं सांगत नाही मला जर लढायच्या तुम्ही सुद्धा आता रुमणं घेऊन रस्त्यावर उतरण्याची गरज आहे कारण जो शेतकऱ्यासाठी लढतो त्याच्यावरतीच आज भ्याड हल्ला हे आराम करू शकते माझ जे पोचलेले गुंड आहेत ते करते आज आज आमच्या शेत लढणाऱ्या शेतकऱ्याच्या पुत्रावरती भ्याड हल्ला करतात आणि अशा या गावगुंडांना आता रस्त्यावर रुमण घेऊन त्यांना सोपलं पाहिजे त्याच्याशिवाय हे वटणीवर येणार नाही म्हणून या सरकारला आता माझं सांगणे एवढंच आहे की अशा हरामखोर आम्ही वेळच झोपू तो आमचा हक्क आहे आणि या भविष्यगाळा सुद्धा छावा संघटनेचा दरारा आणि छावा संघटना काय आहे हे या अशा हरामखोरांना आम्ही वेळ दाखवून देऊ धन्यवाद अबे छत्रपती संभाजी महाराज की बाबासाहेब आंबेडकर जी टी व्ही मराठी जनतेचा बुलंदा आवाज न्यूज चॅनलचे प्रतिनिधी विशाल देशमुख तालुका उमरगाव जिल्हा धाराशिव